कशा आहात तुम्ही? एक नंबर ना? हा तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा वेगळा दिसेल. आम्ही चाललोय हुरडा Party ला. हो, आम्ही चाललोय करमाळ्याला हुरडा Party ला. म्हणून आम्ही थेऊरच्या गणपतीचं दर्शन घेऊनच व्हिडिओची सुरुवात करतोय आणि दर्शन घेऊन आजच्या सकाळची सुरुवात करतोय. तर माझ्यासोबत आदिनाथ, तनुज सर आणि आमचे गुजर काका आणि कॅमेराला आहे सागर. हुरडा Party ला मजा येणार आहे. आपल्या मित्रांनी म्हणजे सतीश सरांनी आम्हाला हुरडासाठी इन्व्हाइट केलं. म्हणलं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवावं. चला हुरडा खायला चला. गणपतीचं दर्शन झालं, थेऊरच्या गणपतीचं दर्शन झालं. आता आलो आम्ही भुलेश्वरला. solapur रोडवरच आहे, करमाळ्याला चाललोय हुरडा खायला. तर सगळेजण म्हणले चला भुलेश्वरला जाऊयात. ट्रिप अशीच असते. चाललो होतो हुरडा खायला, पण दोन तीन देवाचे दर्शन झालं. भुलेश्वरचं देवस्थान प्राचीन देवस्थान आहे, खूप छान देवस्थान आहे, नक्की व्हिजिट करा. चला आता हुरडा खायला. इकडे लावा.
पिकलेला फक्त.
पेरूची पेरूची झाड पुढे. असं आम्ही चाललो होतो आणि जस्ट सर सर कॅमेरा सुरू झाला आमचा. आ, चाललो होतो आणि काका या पुढे या.
हा
गावरान पेरू आहेत का?
आणि आम्हाला एक नंबर
हो, गावरान गावरान खास गावरान आहे.
गावरान आहेत, दाखवा जरा, जरा दाखवा दाखवा काढा पेरू.
बघ हो का, हा थांब थांबा थांबा काढतो. खास गावरान पेरू
अरे वा, तनुज सरांनी काढलं की. कुठल्या गावचे आहेत पेरू?
एक नंबर गावरान. सासवड सासवड.
सासवडचाच आहे का?
हो, सासवडचं पेरू.
अच्छा, इथं भुलेश्वरला तुम्ही विकायला येता का?
भुलेश्वर येतात.
कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव माहिती आहे, भुलेश्वर इथले आहे.
इथलंच आहे.
हां, सासवडचे बागेतले बागेत.
आणि कुठले पेरू आहेत? सासवडचे.
अंजीर, पायनॅपल, चिक्कू, काकडी, सगळा फ्रूटचा माल असतो आपला, सगळा फ्रूटचा माल.
अच्छा, फ्रूटचा माल सगळा. अच्छा,
न श्रावण महिन्यात फुल गर्दी असते महिनाभर.
श्रावणात तर काय विचारायलाच नको, फुल गर्दी असते.
हां, एक महिना फुल गर्दी. महाशिवरात्री फुल गर्दी असते बा.
अच्छा,
आणि आता इतर दिवशी आठवड्यात म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार फुल गर्दी असते.
देवस्थानला गर्दी असणार.
हां, फुल गर्दी असते देवस्थान.
पेरू दाखवा जरा एक. हे हे हेच पेरू जरा पिकलेलं दाखवा एक पेरू.
पिकलेला का?
तर मित्रांनीच खाल्लं आमच्या.
पेरू एक नंबर आहे
हां
अरे
बरं का.
हां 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 हां.
इथं मित्रांनी चालू केलं आदिनाथ.
एक नंबर पेरू,
हा
पेरू एक नंबर, एक नंबर
एक नंबर मस्त गावरान पेरू आहे.
गोड आहे.
गावरान. हो
एक
एक नंबर.
मग
नंबर मस्त पेरू आहे, भारी, एक नंबर,
तनु सर कसं लागा? हे आमचे मित्र दिल्ली साईडचे आहेत, पण पुण्याचेच आहेत.
बागेतला पण तोडलेला आहे
आता दहा पंधरा वर्षापासून पुण्यात राहतात.
एक नंबर पेरू दादा, Very nice.
कसं वाटलं?
आपण बागेतला तोडलेला माल आहे.
अरे आम्ही आम्ही दोघंच खाल्लो नाही, आम्ही दोघं खाल्लो नाही. अरे कॅमेरामॅनला पेरू दिला नाही, पिकलेला पेरू द्या, पिकलेला द्या आम्हाला.
पिकलं ते का? बरं बरं बरं.
एक ऐसा घे,
कच्चा आहे, कच्चा आहे तो, कच्चा आहे.
अरे दाखवायला फक्त.
आपला कॅमेरामॅनला तोंडाला पाणी सुटलं आमच्या गुजर काकांना. खाली उतरत होतो, हुरडा खायला चाललो होतो आणि पेरूवाले रस दिसले आम्हाला. म्हणलं पेरू तर शंभर टक्के गावरान पेरू आणि छान पेरू असणार म्हणून थांबवलं आणि व्हिडिओ चालू केला. छान पेरू आहेत मित्रांनी सांगितलं, मी पण टेस्ट करतो आणि एक नंबर आहे का नाही तुम्हाला सांगतो. चला पहिला टेस्ट करतो हाच पेरू. थांबा, पेरू टेस्ट, पेरू टेस्ट करा.
एखादा वेळेस बघ रे पिकलेला.
पेरू एक नंबर आहे, गोड आहे पेरू. मंदिराला कधी आलात तर नक्की हे काका, काका तुमचं टायमिंग काय? कुठं इथंच असता तुम्ही? रोज असता? रोज असता बघा, गद्रे काका म्हणून आहेत.
गजरे काका, गजरे काका.
गजरे काका,
हम्म पेरू एक नंबर आहे
आलात तर नक्की
आम्ही रोज आहे ना
नक्की.
पेरू घेऊन जायचं.
संध्याकाळी सात वाजेपर्यंत असतो आपण.
गावरान पेरू खायला दिलेत, खूप छान पेरू आहेत.
गावरान पेरू, सासवडचा पेरू
आणि कॅमेरामॅनला पण आवरलं नाही, ते म्हणले मला पाहिजे मला पाहिजे, यांना पण दिलं. हे बघा, हे दोन तीन व्हिडिओ हेच ह्यांनी शूट केले.
बागेतला,
आता जे तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल, कसं वाटलं?
बागेत
म्हटलं कॅमेरामॅनचे पण विचारावं, कसं वाटलं तुम्हाला?
नंबर एक. पेरूमध्ये पेरूमध्ये व्यस्त आहेत ते.
चांगला छान आहे.
बाग बागेतला पेरू, <laughs>
पेरूच इतकं आवडलाय की बोलायलाच तयार नाही. हा पेरू चांगला आहे.
पेरू चांगला आहे.
गावरान पेरू खास.
कसं वाटलं? कसं वाटलं सगळ्याला पेरू?
सर्व खुश.
एक नंबर.
फायनली आम्ही पोचलोय. तरटगाव म्हणून गाव आहे करमाळ्याच्या इथं. हो, Sairat चं जिथं शूटिंग झालं ती तेच गाव आहे. आजूबाजूला तुम्हाला निसर्ग दिसत असेल, खूप छान शेती आहे. तर मी इथं आलोय हुरडा खायला. तुम्हाला कळालंच असेल थंबनेलवरून की हुरडा खायला मी आलोय आणि आमचे मित्र सतीश नलावडे सर यांच्या या गावात आणि त्यांच्या शेतात तिथं हुरडा खायला आम्ही आलोय. हुरड्याची तयारी चालू आहे. तर हुरड्याची माहिती घेऊयात. हुरड्यात कुठल्या कुठल्या प्रकारचा हुरडा असतो, कसा तयार केला जातो याची माहिती घेऊ. चला. दादा नमस्कार.
नमस्कार.
हां दादा, मला जरा माहिती द्या ना, हे कसं केलं जातं, काय काय म्हणजे कशा पद्धतीने करून देता तुम्ही?
हे शेतीमध्ये शेतकऱ्याचे हुरडा Party असली का अशी आगटी गोल खांदावं लागते, गवऱ्याचे खांडा घेऊन हार करावा लागतो.
हां बरं.
त्या हारामध्ये कणसं भाजायची, भाजली की इकडं चोळायची. आलेली साहेब अधिकारी लोक चोळून दिली की ते आपलं खात्यात. हा गावरान हुरडा आहे, गोळभेंडी हुरडा आहे, दोन्ही हरभऱ्याचे आहे, जे आवडून ते आपलं बाबा देतो त्यांना.
हे हे जे तुम्ही आता पीक आहे हे किती दिवसाचं पीक असणार आहे?
हे अडीच महिन्याचं, अडीच महिन्यात हुरडा खायला येतो.
अडीच महिन्यात. कुठल्या कुठल्या जातीचं काय?
गुळभेंडी हा, आणि पुन्हा आपला गावरान दगडी.
गुळभेंडी. म्हणजे हे तुम्ही आता हे ठेवताय असं, हे ह्याला काय म्हणतात, हे काय तुम्ही काय म्हणले मगाशी?
हा, ही ही आगटी म्हणायचं, आगटी.
आकटी.
हा, खांदलेली.
ती आहे. ह्याच्यात काय काय टाकलंय तुम्ही?
ह्याच्यात गवऱ्याची खांड टाकायची
हां,
आणि मग ते पेटवायचं.
किती वेळ ठेवायचं तसं ते तसं?
ही हार पडूस तर एकदा ही जाळी इथून हार पाडला की मग कडाकडा भाजत.
अच्छा, एक अर्धा मिनिट पण नाही ठेवताय बहुतेक तुम्ही, है ना?
हा, नाही नाही, जास्त वेळ नाही.
थोडं जरा गरम झालं की लगेच.
हा, ते भाजलेलं तवाच भाजलेलं ते तवाच ओळखतं ना.
हां, आणि नंतर हे असं ते व्यवस्थित असं चोळून ते केलं जातं.
हा हा हा, केलं जातं.
त्याला त्यालाच हुरडा म्हणायचं ना?
ह्याला ह्याला हुरडा. हा.
हे आहे अ, ज्वारीचं कणस. ह्याच्यातून हुरडा काढला जातो. या आकटीमध्ये अ, ही कणसं भाजली जातात. हा जाळ संपल्यानंतर ह्याचे तीन प्रकार स- सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण ज्वारी हा प्रकार आहे गुळभेंडीचा, ज्यामध्ये लाल लाल अ, दिसतं ते गुळभिंडी म्हटलं जातं. हे खाण्यासाठी खूप सॉफ्ट असते आणि पोटात पचायला खूप चांगले असते. त्यानंतर दुसरा एक प्रकार असतो जो हाताने चोळतो, चो हिरवा हिरवट असतं, हाताने चोळलं की तो तव्या भाजता येतो. हां, तर आज तुमचे जे मित्र आलेले आहेत त्या सर्वांनाच हुरडा, हरभऱ्याचा घाटे, हावळा, चिंच, त्यानंतर मिठाई. हा ऊस आहे, हा लाल ऊस आहे. हा खायला म्हणजे चावायला हलका असतो. शेतामध्ये तो आहे तो पांढरा ऊस आहे, त्यामुळे याने दात हिरड्या मजबूत होतात हा ऊस खाल्ल्याने आणि शरीराला पाहिजे ते नॅचरल शुगर मिळते. त्यानंतर तुम्ही चिंच तर पाहतच असाल, आता हे चिंचेचं झाड आहे भलं मोठं, आणि याला आता चिंचा लागल्यात. ज्या जेव्हा पिकतील तेव्हा तुम्हाला ते आंबट चिंच खायला मिळेल. हा, आता आगटीमधून हे आले, गर भाजून आले. आता हे असं धरायचं कणीस या हातावर आणि असं चोळायचं. हे असं चोळलं की असं हुरडा पडतो आणि हाताची आगाग होते. आणि मग परत
तुम्हाला तो हे लागत नाही का, म्हणजे काय म्हणतात त्याला, चटका बसत नाही का?
हा हो, चटका बसतो. आता शेतकऱ्याचा हात शेतीत काम करून करून निभार झालेले असतात, त्यामुळे त्यांना त्याचा काही फरक नाही पडत. आपण शहरी लोक, त्यामुळे आपले हात नाजूक झालेले आहेत. असं चोळल्यानंतर मग हा हुरडा तयार होतो. थोडासा असा फोकायचा याच्यामध्ये आणि मग हा असा हुरडा मस्तपैकी खायचा. हा, तुम्ही सांगा काय म्हणता त्याला पोरांनो?
कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय ना?
हा.
काय खाते तू?
हो, हे यशस्वी.
काय नाव आहे तुझं? काय नाव आहे तुझं? ओके, काय आहे ते दाखव मला. काय आहे?
हुरडा.
हा, कसं खायचं छान दाखवा. हा, कसं वाटतंय?
छान.
छान आहे. कसं वाटतंय?
छान.
मस्त वाटतंय. हुरडा एकदम फ्रेश आहे आणि खायला पण आनंद होतोय.
एक न- एक नंबर.
एकच नंबर आहे.
तुम्हाला बोललं पाहिजे, बोला ना, कसं वाटतंय? काय छान
खूप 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 चांगला झालाय.
छान वाटते हो.
हो?
एक नंबर वाटते.
Very nice. आणि प्रत्येक वर्षी आम्ही येतो इथे. कोविडला फक्त दोन तीन वर्ष हे झालं आमचा, पण व्हेरी नाईस.
हम्म.
और हिंदीमध्ये चालेल का?
हम्म, चालेल ना.
हाँ, तो सतीश का अरेंजमेंट जो रहता है बहुत अच्छा रहता है. सतीश के खेत में हम लोग आए हैं और काफ़ी अच्छा है और बहुत ही टेस्टी होता है. Thank you.
Adinath sir.
खातो हुरडा, थांब जरा.
<laughs>
नाही, एक एक नंबर आहे, एकदम बेस्ट. छान एन्जॉय करतोय आम्ही.
हुरडा Party मस्त चालू आहे, पण फक्त हुरडाच नाही आहे, तर हुरड्याबरोबर हुरडा खाताना काय काय असं दिलं जातं खूप ठिकाणी पण मी पण बघितलंय. तर हे बघा, हे असं सगळं काही आहे.
संपत आल्या तर त्यातलं टाकायचं पुढे ठेवा पुढे.
हम्म, राहू दे राहू द्या, आम्ही खाल्लंय, मी खाल्लंय, खूप छान आहे. तर स- सरांनाच विचारूयात, सर काय काय आहे, काय काय दिलं तुम्ही सांगा जरा.
ही आहे रेवडी फरसाण आहे.
हम्म.
करमाळा स्पेशली चिवटेंचं चिवडा आणि फरसाण असतं. हा, गुडीशेव, बेसन पीठ आणि साखर.
गुडशेव हे गावाकडेच बहुतेक मिळतं, सिटीत खूप कमी ठिकाणी मिळतं.
हा, सिटीत खूप कमी ठिकाणी. त्यानंतर तुम्हाला आता स्पेशली चटण्या, सगळ्यात महत्वाच्या चटण्या.
हे हे चटणी आहे. तर हे जरा चटण्यांची माहिती द्या, कुठले कुठले चटणी तुम्ही दिले आम्हाला ते खायला.
ही आहे खोबऱ्याची चटणी, खोबरे आणि मिरची मिक्स आहे. ही आहे शेंगदाणा आणि मिरची मिक्स. ही आहे ल लसणची चटणी. हा, आणि ही चटणी
हे थोडी शेंगाची वाटते का तिळाची आहे?
तिळाची चटणी, तिळाची चटणी.
तिळाची आहे, तिळाची चटणी आहे. असं वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, हुरडा प्लस फरसाण पण दिलंय,
हुरडा. आणि आता त्याचं नाव आणि याचं नाव कळलं काय म्हणल्याला, नाव काय सांगितलं? सुरती हुरडा म्हणलं.
सुरती हुरडा. हुरड्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. कशी झाली हुरडाची Party?